2026 मध्ये हा बिझनेस सुरू करा आणि मालामाल व्हा. स्वागत आहे तुमचं आमच्या 100 दिवस 100 बिझनेस आयडिया सिरीजच्या 53व्या एपिसोडमध्ये.
WATER ATM BUSINESS शहरांमध्ये, हॉस्टेल्समध्ये, MIDCs मध्ये, एवढंच काय तर गावाकडे सुद्धा आजही शुद्ध पिण्याच्या पाण्याची मोठी कमतरता आहे. हा असा बिझनेस आहे जिथे कस्टमर दररोज स्वतःहून तुमच्याकडे येईल.
आणि विशेष म्हणजे तुम्हाला तिथे बसून राहण्याची गरज नाही. लोक येतील, त्यांना हवं तेवढं पाणी मशीनवर सिलेक्ट करतील, कॉईन टाकून किंवा थेट UPI ने पेमेंट करतील आणि बस, त्यांना हवं तेवढं पाणी ते घेऊ शकतील. एकदम सुटसुटीत आणि 24 तास चालणारा बिझनेस.
बिझनेस सुरू करण्यासाठी तुम्हाला फक्त 50 ते 100 स्क्वेअर फूट जागा लागेल. सेटअपमध्ये एक RO plus UV purifier, chiller आणि एक WATER ATM म्हणजे ऑटोमॅटिक वॉटर वेंडिंग मशीन लागेल.
एकूण गुंतवणूक साधारण 1.5 लाख ते 2 लाखांपर्यंत जाते, जी तुम्ही काही महिन्यातच वसूल करू शकाल. तुम्ही फक्त 10 ते 15 रुपये चार्ज केले आणि दिवसाला 200 कॅन विकले तरी दिवसाचे 3000 रुपये आणि महिन्याला 90,000 रुपये रेव्हेन्यू सहज शक्य आहे.
फक्त रिटेल विक्रीवर थांबू नका. जवळच्या हॉस्टेल, PG, offices आणि वेडिंग हॉलशी टायअप करा. तुम्ही मंथली सबस्क्रिप्शन मॉडेल सुद्धा सुरू करू शकता, ज्यामुळे तुम्हाला दर महिन्याला फिक्स इन्कम मिळेल. अशा सॉलिड आणि भन्नाट बिझनेस आयडियासाठी आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.